He cut, he cut, he cut. Mosquito spread. My father goes to work every day. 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 My father goes to work.
हे बघा, हे मी मण्यांचं तोरण बनवलेलं आहे आणि बघा किती सुंदर दिसतं ते. दरवाजा लावलं की आणि छान दिसेल. आणि सगळं मल्टी कलरमध्ये घेतलेले आहेत मी. खालचे लटकन आहे ना, असं मल्टी कलरमध्ये घेतलेले आहेत, वेगवेगळ्या कलरचे. ग्रीन आहेत, ब्लू आहे, व्हाईट आहे आणि वरती पण व्हाईट मणीचीच पट्टी केलेली आहे, पण ती पण बघू शकताय. बघा, तिला पण अशी डिझाईन टाकलेली आहे. आणि छान एकदम रुंद दोन बोट अशी 2 इंचाची केलेली पट्टी, एक ही 1.5 इंचाची आणि भरपूर आहे ते 33-34 इंचाचं तोरण आहे ते. तर आपल्या फुल दरवाजाला ते बसतं ते बरोबर. आणि दरवाजाच्या मापानेच बनवलेले आहेत मी, दरवाजाच्या मापानेच बनवलेले आहेत ते बरोबर. हे बघा, दिसायला किती सुरेख दिसतं बघा. आणि दरवाजाला लावलं ना की अनेक सुरेख दिसेल बघा. आत्ताच किती छान दिसतं ते असे एकसारखे. आणि त्याच्यातनं ब्लू मनीचं कॉम्बिनेशन टाकलेलं आहे, एका लाईनीने ते ब्लू मनी टाकलेले आहे, त्यामुळे ते अनेकच सुरेख दिसतं, ते उठूनच दिसतं. आणि ते मध्ये पाईप टाकलेत छान. आणि मधल्या दरवाजाला किंवा असं याला लावायला खूपच छान आहे ते. बघा, आवडले असं लाईक करा, शेअर करा आणि काय सबस्क्राईब करा आणि काय बेल आयकनचं बटन दाबा. हां, पाहिजे ना तर मला फोन करा. माझा नंबर दिलेला आहे, कमेंटमध्ये दिलेला आहे. माझ्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. तुम्हाला हवं ते कलरने किंवा कोणत्या डिझाईनने तुम्ही डिझाईन मला पाठवा, तुम्हाला जी हवी ती त्या डिझाईनने मी तुम्हाला बनवून देऊ शकते. हे बघा, सुरेखच दिसतं ना, छान आहे मग.